Beed Lok Sabha मतदारसंघाचा निकाल उशिरा लागला आणि त्याबद्दल सगळीकडे चर्चा होती आणि उत्सुकतेचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रभरात दिसून आलं. कारण इथं ज्या पद्धतीनं सकाळपासून निकालाची जी काही धावपळ चालू होती, वाढणारे कमी होणारे आकडेवारी जे आहेत ते सगळीकडे चर्चेचा विषय बनली होती आणि इथून नेमकं कोण जिंकणार हा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. म्हणजे जर आपण सर्वेचा जर उल्लेख केला किंवा सर्वेचा जर एक आढावा घेतला तर या सर्वेंमध्ये आपण पाहिलं की बजरंग सोनवणे यांचं नाव दिसत नव्हतं तर pankaja munde यांचं नाव दिसत होतं. पण हे समीकरण थोडंसं वेगळं झालं आणि इथून बजरंग सोनवणे निवडून आले. ते का निवडून आले, कशाच्या भरोश्यावर निवडून आले, त्यांचा विनिंग पॉईंट काय ठरला, फॅक्टर महत्त्वाचा काय ठरला, या सगळ्या गोष्टी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं मांडल्या जात आहेत आणि सगळ्यांना याबद्दल माहिती आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की pankaja munde यांचा पराभव होण्याची मुख्य कारणं काय, नेमकं असं काय घडलं की जिथून पंकजाताई मुंडे जिंकत होत्या, त्यांचा विजय नक्की मानला जात होता, पक्का मानला जात होता, त्यांचा पराभव नेमका कसा झाला, याच्या पाठीमागं नेमकी समीकरणं काय आहेत, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. याच प्रश्नासंदर्भात आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता जेव्हा इथलं इलेक्शन म्हणजे महाराष्ट्राचं देशभराचं इलेक्शन जाहीर झालं होतं, तारखी जाहीर झाल्या होत्या आणि तेव्हाचा जर विचार केला तर ज्या पद्धतीनं म्हणजे प्रीतम मुंडे यांचं नाव असताना, त्या विद्यमान खासदार असताना पंकजाताई मुंडे यांचं नाव पुढे आलं, त्या उमेदवार म्हणून घोषित झाल्या, त्यांनी अर्ज भरला, प्रचाराला सुरुवात केली. पण या सगळ्यांमध्ये प्रचार करत असताना नेमकं एक चूक त्यांना भोवली. ती चूक नेमकी काय, तर त्यांनी भाषण करत करत असताना किंवा आपली भूमिका मांडत असताना प्रचारादरम्यान जातीय समीकरणाचं गणित कुठंतरी हलकसं मांडण्यात आलं. मराठा ओबीसी या हा जो वाद चिघळला याचं कुठेतरी समीकरण प्रचारादरम्यानच सुरू झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं, एकदा बोलता बोलता त्या बोलल्या होत्या की उपोषण करून, आंदोलन करून आरक्षण मिळत नाही. आता ही जी गोष्ट आहे, हे जे वक्तव्य आहे, अर्थातच मराठा समाजाला विशेष करून ज्या भागात Manoj Jarange Factor अतिशय महत्त्वाचा ठरणार होता, म्हणजे बीड असेल, परभणी असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, काही प्रमाणात लातूर असेल, नांदेड असेल, ह्या सगळ्या म्हणजे मराठवाड्यामध्ये Manoj Jarange Factor चालणार हे सगळ्यांना माहिती होतं. त्याच अनुषंगानं उमेदवारी ही देण्यात आली होती. सगळ्या पक्षांनी तसंच एक नियोजन केलेलं दिसून येत होतं. अशामध्ये मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भात असं वक्तव्य करणं कुठेतरी त्यांच्या अंगाशी आलं असं बोललं जातंय. म्हणजेच कुठेतरी त्या वाक्यामुळं किंवा त्याच्यानंतर घडलेल्या घडामोडीमुळं मराठा समाज दुखावला गेला. अर्थातच त्यांनी जे काही वाक्य वापरली त्या वाक्यांना विरोध किंवा उत्तर म्हणूनही बजरंग सोनवणे असतील, मनोज जरांगे पाटील असतील, यांनी आपापल्या भूमिका मांडल्या आणि अर्थातच जो मराठा फॅक्टर आहे तो अतिशय महत्त्वाचा इथं ठरला. जातीय समीकरणं परफेक्ट इथं बसायला लागली, त्यामध्ये तेढ निर्माण व्हायला लागले आणि या सगळ्यांमध्ये त्याचा फटका कुठे ना कुठे पंकजाताईला बसला. यातलं दुसरं कारण आपल्या लक्षात घ्यावं लागेल ते म्हणजे जिंकून येण्याचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. आता हा जो आत्मविश्वास आहे, उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या एकूण वागण्यामध्ये म्हणा किंवा बोलण्यामध्ये एक कॉन्फिडन्स दिसत होता. अर्थातच जो माणूस, जो उमेदवार निवडणूक लढवतो त्याच्याजवळ आत्मविश्वास असतो, त्यामुळेच तो निवडणूक लढवतो. पण आत्मविश्वास वेगळा आणि गृहीत धरणं वेगळं, हे समीकरण किंवा यातला फरक कदाचित भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना करता आला नसावा आणि त्यांनी गृहीत धरलेलं समीकरण ऐनवेळी उलटं पडलं, ही भावना कुठेतरी अनेक ठिकाणी बोलून दाखवली जाते. यातलं एक दुसरं महत्त्वाचं कारण आपल्याला लक्षात घ्यावे लागेल की तिथले जे आपले समीकरणं आहेत, ग्राउंड पातळीवरचे, स्थानिक पातळीवरचे राजकीय समीकरणं आहेत, त्यामध्ये म्हणजे आजूबाजूचं जर राजकारण पाहिलं तर बबन गीते असतील. बबन गीते यांनी एक चांगला मॉब तयार केला होता. मॉब म्हणजे त्यांचं एक स्वतःचं जे संघटन आहे, स्वतःचा जो मतदार आहे. त्यानंतर संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे यांचा स्वतःचा एक क्रेज असेल, त्यांच्या फॅन बेस असेल, त्यांचा स्वतःचा हक्काचा मतदार असेल. त्यानंतर शरद पवार यांची क्रेज असेल, त्यांच्याबद्दलची असलेली सहानुभूती, या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, अर्थात धनंजय मुंडे यांनी काकांनाही सोडलं आणि शरद पवारांकडे गेले. शरद पवारांकडे गेल्यानंतर काही घडामोडी घडल्या आणि शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत गेले. यामुळं त्यांच्याबद्दलची विश्वासार्हता कुठेतरी कमी झाली आणि ज्या पद्धतीनं त्यांनी सगळ्या प्रचारादरम्यान आपली भूमिका मांडली, कुठेतरी एक वेगळा दृष्टिकोन लोकांना पाहायला मिळाला, दबाव तंत्र पाहायला मिळालं असे बोललं जात आहे. सरपंच कसे, सरपंचाची निवडणूक असल्यावर तुमचं लोक कसं ऐकतात आणि ह्या निवडणुकीत कसं ऐकत नाही, मग जर आमची सीट आली नाही तर तुमचे कामं कसे होतील, अशा संदर्भातली जी काही वक्तव्य आहे ती कुठेतरी उलट्या दिशेने गेली असंही बोललं जात आहे. आता यामध्ये अजून दोन तीन पॉईंट्स आपल्याला सांगता येतील, पण यामध्ये प्रामुख्यानं मराठा फॅक्टर असेल, जरांगे फॅक्टर असेल, जातीय समीकरणं, स्थानिक पातळीवरचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण, भारतीय जनता पक्षाबद्दलची असलेली निराशात्मक भावना, या सगळ्याचा जर आपण लेखाजोखा पाहिला तर कुठे ना कुठे हे सगळी कारणं त्यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरली असं बोललं जातं आहे. नेमकं इतर अशी कोणती कारणं असू शकतात की ज्यामुळं अ, पंकजाताई मुंडे यांचा पराभव झालेला असू शकतो? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.